तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड परिसरात बेलखेड हिवरखेड 70% बागायती जमीन असल्यामुळे मागील महिन्यातच काही शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. यामध्ये कपाशी, सोयाबीन, तूर यासारख्या पिकांची पेरणी मोठ्या प्रमाणात केली असून आता कपाशी व तूर जमिनीच्या वर निघाली आहे. काही शेतकरी खुरपणीच्या तयारीत तर काही वखरडवरा तयारी करतानाचे चित्र सध्या परिसरात दिसून येत आहे. याच भागातील कार्ला, सौंदळा, वारखेड, खंडाळा, बेलखेड, हिंगणी, गोरधा व सातपुड्याच्या पायथ्याशी काही कोरडवाहू शेतकऱ्यांनी सुद्धा पेरणीपूर्वीची तयारी केली आहे, परंतु अद्यापही समाधानकारक पाऊस पडला नसल्याने बळीराजा पावसाच्या प्रतीक्षेत असल्याचे दिसून येते. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.